आज पूजाने सगळा राडा काढलाय घरातला. हे बघा, हे किचन ट्रॉल्या पण काढल्या होत्या. सगळं साफसफाई करून ठेवलंय, सगळं किचन घाण केलंय. आता हे साफ करणार आहे.
धुवून घ्यायचं की त्याला भांडी घासते सगळ्यात अगोदर.
हा.
भांडी घासून बरोबर लावल्या. आता ती फ्रीजच्या खालचं एक हे पुसायचं त्या.
आता हे आणलंय फ्रीजच्या खाली ठेवायला स्टँड. आता हे फ्रीज उचलायचा, राम राम करायचा ह्याचा, हा, खाली स्टँड ठेवायचा. बरं, एक काम कर की, तेवढं घे ना काढून, मला जायचंय, लय काम आहेत मला वर पडलं. तुझ्यासारखा मोकळा नाही मी.
मला पण काम आहे.
काय काम आहेत असं तुला?
तुमचे कपडे बादली भरून पडले धुईला.
काय ती कपडे कपडे करते का रोज? कपडे, स्वयंपाक धुणं भांडण, ते काय लय मोठी काम असतात का?
आणता का?
वॉशिंग मशीन कशाला? वॉशिंग म्हणजे तुला निवांत टीव्ही बघत बसायला वय हा?
म्हणजे कपडे त्यात धुवायला टाकते की तुमचे सगळ्यांचे.
हो हो मलाच धू एकदा. तर हे काय करायचं? अरे तात्या बंद कर की, तो आप्पा बंद कर की. हा, ऐ ऐ ऐ चिमन पाखरा, इधर चमन.
नाही भांडी घासू द्यायचं.
नाही भांडी, नाही कुंडी. हा, आता कसं बरं हुशार बाळासारखं काढलं. ठीक आहे, असं उचलून धर, मी खाली टाकतो.
अहो, ते कागद काढा की फाडून. हे फोडायचं का तसंच सागर?
जड आहे करा.
अयो, जड आहे का तसं? त्यात बघा बरं काय काय फ्रीज मध्ये उघडून.
ओ, पाणी पाणी पूजा, पाणी.
पाणी ते आहे.
पाणीच आहे.
ओ, फ्रीज मध्ये बघा की आधी काय काय आहे.
अरा रा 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 रा, ह्यांनी तर पार बाजार भरला की ह्याच्यात सगळा. हा, इकायलाच मांडायचं आता सागर.
ओ, निघन का तसं?
पाणीच निघते.
घ्या वाडा अलीकडे तसंच, मी पुसून घेते त्याच्या खालचं लगेच. धरा मोबाईल मग तुमचा.
लगेच वय.
ह्याच्या खालचं कसं काढायचं सागर?
हा?
तोडून का?
अरे, वरचा फ्रीज पुसून घे पहिला.
वरचा कुठला?
वरचा म्हणजे वरचा काय दुसरा फ्रीज आहे का? इथं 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 वर किती घाण आहे हा? हा?
माझ्या हाताला येत नाही की हो.
वरचा तर फ्रीज जर मोकळाच आहे का, ह्याच्यात तर काहीच नाही ठेवत तो.
वरचा वापरच होत नाही.
कशाला नुसतं फ्रीज आणा फ्रीज आणा, आता उताना पडला फ्रीज पार.
बघा, ह्याच्यात पाणी भरलंय.
कशात पाणी? ह्याच्यात? ह्याच्यात सगळ्यात पाणी असतं काय?
हा, ही आपल्या ह्याच्यात खाली येत सगळं.
पाणीच असतं ना बाबा. हो, नाही तर हो की तुला वायर काढली का वायर? भाऊ माझा व्हायचा तर दूर नाही ना. हो, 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 ही ही कसली वायर?
कसं काय करंट बसतं?
हो, ह्याला करंट बसतो काय? ह्याला करंट बसतो?
नाही, ह्याला नाही.
मग?
जिंतीवाल्याचं कसं काय करंट बसतं?
मग ही ही ही
जिंती वाळायचं म्हणजे ताईंचा.
त्या फ्रीजला बसतो.
काय काय असते, जाऊ दे.
त्या फ्रीजवर काय काय होतं?
मरू दे. सागर. सागर, सागर, थांब एक मिनिट. ए पूजा.
तोडावं लागेल. थांबा, मला पुसून घेऊ द्या पहिले.
काय तोडवलं? घे ना मग पुसून, तोंड काय बघत माझं?
कुठं टाकलं तिकडे.
थांब, मी ढकलतो ह्याला.
ओ.
ते उचलायचं आहे असं मागायचं.
काय? उचलायचा.
ह्याच्या मागं. बसेल की डबल डोर.
बसल की म्हणजे तू काय अंदाज पैकी आणलाय काय?
नाही, त्याला म्हणले डबल डोरचा फ्रीज.
पण किती मोठा, काय साईज, काहीच नाही का का?
सांगून
राहू दे किती का तसंच का ते काढूनच लावावं लागतं.
सरकार कसं?
ए, झालं ना पुसून? सर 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 पूजा.
थांबा की.
झालं ना काम पुरतला का? तुझे काम परत करत बस.
मी सगळ्यांना पुसते, पुसते. काम झालं पुसणार.
दरी मोबाईल. सागर, उचल ह्याला.
हो, कसं उचलणार त्याला?
दोन्ही हाताने खाल्लं धरायचं खाल्लं.
त्याला फाड की.
सागर.
स्टँडला का तसंच ठेवायचंय?
जसं हा, माहिती आहे तुला हात घालायचा.
आता काही खरं नाही, लय ताकद आली.
झालं
होय, कालचं लोंब कळलेलं.
सागर.
तिला केला.
काय तुला एवढं एवढं निघतंय का नाही? हे बघ बरं कसं निघलं.
नाही, ती बघत होती तुम्ही कसं होतं.
सागर, दरवाजा धरू नका, हातात येईल.
ते नाही, इथं इथं खालचं कोपरा. हे कोणते साईडला?
हा, धरला. उचल.
हो, त्याच्यात माळ होय बर का. अयो.
उचल.
अयो सागर.
उचल की.
हा.
अयो.
मी काढायला ढकलतो तू त्याच्यात.
काय खरं नाही.
डायरेक्ट.
त्याच्या मांडायचा.
हा.
असं आहे का? मला जागा राहते तिकडे जायला. इकडे इकडे कुठं जातो?
मी आता बेताडात जाईन.
हे धरा. हा, धरू का? उचलू का?
उचल.
सागरने नुसता खालनच धरलाय. ई ठेवलं ठेवलं ठेवलं.
अलीकडे सरकव, हाय जागा. बघू.
इकडं बाहेर जा.
माग.
बघू, दाखवा.
हे काढ.
धरा.
काढ.
धरा, हे मी पुसते आणखीन एकदा.
कोणाला पुसते?
चॉकलेटीन बिकलेटीन काय बी खावायला लागले.
होय?
हा.
ह्याचं केव्हा पुसायचं मागणी?
हे इथलं पुस आणि इथं सरकून ठेवू. सरकते ना आता?
सरकते नाही.
कसली घाण झाली का.
अहो, तीच मग आता चाललंय की नीटनाटकं करायचं.
सरकव सरकव माग.
पण हे पुसायचं की त्यांना?
काय काय?
पुसायचं की.
हे पुस आणि सरक. आता एकट्याला येईल का सरक? जाऊ का मी?
नको, थांबा.
तू आहे की.
ती काय सरकवायचंय, ती काय असं ढकलायचंय त्याला असं असं.
आता भरलेलं.